Hello दोस्तों, welcome to our channel Satya, जे मार्केटचे सत्य सांगते. मी kailas गणगे आपल्या सत्य चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, काल आपला ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ बघितला असेल त्या प्रत्येकाने आपल्याला Profit कमवून दाखवलेला असेलच. तर असा आपला लेवलचा, आराध्या सॉफ्टवेअरच्या लेवलचा व्हिडिओ जो कोणी पाहत असेल आणि ऑनलाईन मी ज्यावेळेस येतो त्यावेळेस तो व्हिडिओ सुद्धा जो पाहत असेल त्याला नक्कीच नक्कीच असा Profit झालेला असेलच. अशा सर्वांचे अभिनंदन ज्यांनी आज आराध्या सॉफ्टवेअरचे लेवल बघून या ठिकाणी Profit कमवलेला असेल. काल आपल्या आराध्या सॉफ्टवेअरच्या ज्या लेवल्स आहेत त्याच लेवल्स आज सुद्धा आपल्याला आराध्या सॉफ्टवेअरने दिलेले आहेत. आणि काल जो आपला या ठिकाणी जी ब्ल्यू लाईन आहे ती ब्ल्यू लाईन या ठिकाणी त्याच पोझिशनला आलेली आहे आणि या पोझिशनलाच आज मार्केटने ब्रेक केले. मी अगोदरच सांगितले होते की जे ब्ल्यू लाईन आपल्याला आराध्या सॉफ्टवेअरने दिलेली आहे त्याला एका बुलिश कॅन्डलनी ज्यावेळेस मार्केट हिट करून वरती निघेल त्यावेळेस खूप मोठा फ्लो या ठिकाणी तुम्हाला आलेला दिसेल. आणि आज मार्केटनी एका बुलिश कॅन्डलने आपली ब्ल्यू लाईन तोडलेली आहे आणि तिथून बघा किती मोठा फ्लो या ठिकाणी झालेला आहे. आणि आज निफ्टी 50नी ऑल टाइम हाय या ठिकाणी गाठलेला आपल्याला दिसलेला आहे. आता उद्याचे मार्केट काय राहणार आहे तर ते आपण आज ऑप्शन चेननी बघणार आहोत. तर आपण आज ऑप्शन चेनच्या लेवल्स बघूया. कारण आराध्या सॉफ्टवेअरने ज्या लेवल्स दिलेल्या आहेत त्या लेवल्स ॲज it is कालच्या सारख्याच या ठिकाणी आहेत. तेच टार्गेट आहेत आणि तेच स्टॉप लॉसेस किंवा पी पोझिशन्स आहेत. त्या ठिकाणी आपण निफ्टी 50च्या ऑप्शन चेनला जाऊ. तर निफ्टी 50ची जी ऑप्शन चेन आहे ते आपल्याला जर आपण बघितली तर आपल्याला या ठिकाणी लक्षात येईल की आपण सध्या कंडिशनला 25,400 वर आहोत. 25,400 वरती कॉल रायटर बसलेले आहेत 203.60 लाख. इकडे कॉल रायटर बसलेले आहेत आणि 160 पुट रायटर बसलेले. आता उद्याची कंडिशन जी राहणार आहे ती कंडिशन पुढचा जो या ठिकाणी आपल्याला रेजिस्टन्स दिलेला आहे तो आहे 25,500. म्हणजे उद्या मार्केट 25,500च्या जवळपास पोहोचू शकते. या ठिकाणी कॉल रायटर बसलेले आहेत आणि इथून खाली मार्केट येऊ शकते. तसंच या ठिकाणी आपल्याला जो सपोर्ट दिला आहे तो सपोर्ट या ठिकाणी 25,300, 25,200 सुद्धा सपोर्ट आहे. या ठिकाणी पुट रायटर प्रत्येक ठिकाणी बसलेले, परंतु आपल्याला मेन असा या ठिकाणी सपोर्ट दिसेल तो या ठिकाणी आहे आणि ते आहे 25,350. दुसरा सपोर्ट जो आहे तो 25,200. या ठिकाणी हे सपोर्ट जबरदस्त आपल्याला या ठिकाणी दिसतील. इथून मार्केट पुन्हा आपल्याला अपसाईडला गेलेलं दिसेल. त्या ठिकाणी आपल्याला ऑप्शन चेननी सांगितलेलं आहे आणि ऑप्शन चेन नुसारच आपण या ठिकाणी उद्या ट्रेड करणार आहोत. उद्या माझ्या मते मार्केट हे साईडवे राहण्याचा जास्तीत जास्त चान्स आहे. उद्या सेन्सेक्सची एक्सपायरी सुद्धा आहे आणि आपल्याला बघायचं आहे की उद्या निफ्टी 50 कशा पद्धतीने रिॲक्ट करणार. तर या ठिकाणी मी तुम्हाला लेव्हल्स सांगतो आहे आणि त्या लेव्हल्स या ठिकाणी एकदम सिंपल आहे. सध्या कंडिशनला मार्केट या लेव्हलपर्यंत जर आलं म्हणजेच 25,297 म्हणजे 25,300 राऊंड फिगर आपण घेऊया. 25,300 ला ज्यावेळेस मार्केट येईल आणि जर रिव्हर्सल दाखवत असेल तर आपलं मार्केट पहिला रेजिस्टन्स फेस करणार आहे आणि तो राहणार आहे 25,450 आणि दुसरं टार्गेट आपल्याला राहणार आहे या ठिकाणी ते राहणार आहे 25,500. तर या ठिकाणी 25,500 वरती आपलं रेजिस्टन्स 2 राहणार आहे आणि इथून मार्केटला रिव्हर्सल येऊ शकते, म्हणून आपल्याला या ठिकाणी पी हा महत्वाचा राहणार आहे. एक या ठिकाणी ज्यावेळेस रिव्हर्सल दाखवण्याचा प्रयत्न मार्केटकडून केला जाईल त्यावेळेस या रिव्हर्सल मध्ये आपण भाग घेऊ शकतो. तर पहिलं टार्गेट आपलं 25,450, दुसरं टार्गेट आपलं 25,300 हे राहणार आहे. त्या ठिकाणी आपण निफ्टी 50च्या लेवल्स बघितल्या. आता आपण बघूया बँक निफ्टी. बँक निफ्टीने सुद्धा आज खूप कमाल केलेली आपल्याला दिसली. आपली ब्ल्यू लाईन जशी ही मार्केटने तोडली आणि इथून सपोर्ट घेऊन मार्केट आपल्याला ज्या काल लेवल दाखवलेल्या होत्या आराध्या सॉफ्टवेअरनी आणि या ठिकाणी मार्केट बूम झालेला आहे. या ठिकाणी मार्केटने हाय केलेला आहे 51,878. आता उद्या मार्केट पुन्हा या ठिकाणी येऊन इथून रिव्हर्सल देऊ शकते आणि या ठिकाणी आपलं पहिलं टार्गेट राहणार आहे रेजिस्टन्स 1 51,950, 51,950 आणि अल्टिमेटम आपलं दुसरं टार्गेट राहणार आहे 52,000. उद्या 52,000 मार्केट टिकू शकते. तर आपण याला सुद्धा ऑप्शन चेनने बघणार आहोत, कारण या ठिकाणी आराध्या सॉफ्टवेअरने ज्या लेवल्स काल दिल्या होत्या त्या या ठिकाणी कंप्लीट झालेल्या आहेत, त्याच्यावरती मार्केट निघून गेलेलं आहे आणि पुढची आराध्या सॉफ्टवेअरची लेवल आहे 51,950 आणि अल्टिमेट 52,000.
या ठिकाणी आपण मागचा जर या ठिकाणी भाग बघितला तर त्यालाही तोडून आज मार्केट वरती गेलेलं आपल्याला दिसेल. तर या ठिकाणी आपण बँक निफ्टीची या ठिकाणी काय पाहणार आहोत, ऑप्शन चेन पाहणार आहोत. आणि मी या ठिकाणी स्ट्राईक वरच्या साईडला घेणार. 51,600 ला सध्या मार्केट आहे आणि 51,000 नंतर मार्केट जर या ठिकाणी वरती निघालं तर 52,000 या ठिकाणी आपला कॉल रायटर बसलेले आहे, ते आहे 16.5 लाख आणि त्याच्या अगेन्स्ट एकदम कमी आहे, म्हणून इथून रिव्हर्सल गॅरंटी होणार. या ठिकाणी आपण पी ची पोझिशन घेऊन पुन्हा मार्केट आपलं जवळपास 51,700 पर्यंत या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करेन. अल्टिमेटम 51,600 पर्यंत सुद्धा येऊ शकते. आपला हा जो सपोर्ट आहे आता 51,500 हा सपोर्ट झालेला आहे आणि तो सपोर्ट या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे. 51,500 ला 13.4 या ठिकाणी आपल्याला पुट रायटर या ठिकाणी आलेले दिसतील. तर उद्याची या ठिकाणची जी ऑप्शन चेन आपल्याला बँक निफ्टीची सांगते आहे ती उद्या मार्केट 52,000 पर्यंत पोहोचेल आणि तिथून रिव्हर्सल जास्तीत जास्त रिव्हर्सल घेण्याचा प्रयत्न करेल. त्या ठिकाणी आपण दोन्ही लेवल बघितलेले आहेत आणि आराध्य सॉफ्टवेअरची लेवल आपली जी ब्ल्यू लाईन आहे ती आता खूप खाली आहे. उद्या मार्केट होऊ शकते 51,175 पर्यंत येण्याचा प्रयत्नही करू शकतो. ठीक आहे, तर उद्या आपल्याला जरा सांभाळून हे करणं आहे, ट्रेड करणं आहे. आणि तिसरी एक गोष्ट आहे की मार्केट हे आपल्याला 51,600 ला या ठिकाणी साईडवे सुद्धा होताना दिसू शकते किंवा या ठिकाणी जर आपला मार्केट 51,050च्या जवळपास आलं तर खाली येण्याचा प्रयत्न करेल. तर उद्या मार्केट कसं असेल हे सध्या आपण सांगू शकत नाही, परंतु या ठिकाणी आपल्याला ऑप्शन चेनवर भरोसा ठेवून या ठिकाणी 52,000 पर्यंत जाण्याचा प्रयत्न मार्केट करेल, तिथून रिव्हर्सल होईल. आपला हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आपला व्हिडिओ लाईक करा. काही अडचणी आल्या असतील किंवा काही सजेशन पाहिजे असेल तर आम्हाला कमेंट करा. आणि आतापर्यंत जर माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. जशी मी मदत करत आहे तरी तुम्ही सुद्धा या चॅनलद्वारा लोकांपर्यंत पोहोचून लोकांची मदत करा. धन्यवाद.